आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाच्या वाढदिवशी म्हणजेच गणेश जयंतीनिमित्त मस्त सात्विक स्वयंपाक करतोय, तेही संपूर्ण महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वयंपाक. गणेशाच्या आवडीचे संत्र्याचे मोदक आहेत, भरलेली भेंडी आहे, मटकी बटाट्याची भाजी, मसाले भात आणि तोंडी लावणीला दाण्याची ओली चटणी. खात्रीने सांगते, बाप्पाला आणि तुम्हाला सुद्धा ही संपूर्ण थाळी नक्की आवडणार आहे. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. सगळ्या रेसिपीज बिना कांदा लसणाच्या आणि करायला अगदी सोप्या आहेत. चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण गणेश जयंती विशेष मस्त सात्विक थाळी करतोय, ज्याच्यामध्ये आपण कुठेही कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाहीये. तर आपल्याला कुठलाही असा विशेष दिवस असेल, सण असेल की शक्यतो आपण पनीर वगैरे करायला जातो, कारण आपण काहीतरी स्पेशल करायचं म्हणून. पण आपल्या महाराष्ट्रीयन भाज्यासुद्धा खूप पारंपरिक भाज्या आहेत ज्या आपण अशा काही स्पेशल दिवसाला करू शकतो. त्यामुळे नेहमीचं ते पनीर न बनवता मी काही संपूर्ण महाराष्ट्रीयन पद्धतीचा स्वयंपाक करणार आहे. आणि यामध्ये मी शक्यतो अशा सीझनल गोष्टी वापरण्याचा प्रयत्न करते, जसं की आपण संत्र्याचे मोदक करतोय, गणपती बाप्पाला मोदक आवडतात, त्यामुळे म्हटलं आता संत्र्यांचा सीझन आहे तर संत्र्याचे मोदक करूयात. मस्त भरली भेंडी आहे, अगदी पटकन होणारा स्वयंपाक आहे, सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण संत्र्याचे मोदक करतोय, तर त्यासाठी लागणारं साहित्य एक कप ओला नारळाचा चव, एक कप संत्र्याचा ज्यूस घेतलाय, अर्धा कप साखर, अर्धा कप मिल्क पावडर किंवा याऐवजी तुम्ही घट्ट मलाई घेतली तरी पण चालेल. सोबतच इथं मी काही पिस्ते आणि काजूचे काप घेतलेत, अर्धा चमचा वेलची पावडर, थोडासा केशरी खाण्याचा रंग घेतलाय आणि दोन चमचे साजूक तूप लागणार आहे. आता कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन चमचे तूप. तूप गरम झालंय, आता यामध्ये घालायचा आहे ओला नारळाचा चव. आता गॅस कमी करायचा आहे आणि हा नारळाचा चव मंद आचेवर एक सहा ते सात मिनिटं भाजून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवा, म्हणजे मग नारळाचा चव असा छान खमंग भाजला जातो, शिवाय त्याचा रंगसुद्धा खूप जास्त डार्क होणार नाही. तर नारळाचा चव एक सहा ते सात मिनिटं असा मस्त भाजून झालाय, याला असं थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊ. आता मी तीच कढई गॅसवर चढवली आहे, यामध्ये आपल्याला हा संत्र्याचा ज्यूस घालायचा आहे. गॅस आपल्याला थोडासा वाढवायचा आहे. यामध्ये आता घालायची आहे साखर आणि आता ही साखर विरघळेपर्यंत याला मंद ते मध्यम गॅसवर असंच हलवत राहायचं आहे. तर हे बघा, साखर चांगली विरघळली आणि आपल्या या रसाला चांगली उकळी आली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे orange food colour. Orange food colour घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल किंवा तुम्ही केशर घातलं तरी पण चालेल. याला मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर दोन मिनटं हा रस आपल्याला असाच उकळून घ्यायचा. तर संत्र्याचा रस असा मस्त खळखळ उकळतोय, दोन मिनटं उकळून घेतलाय. आता यामध्ये हा भाजून घेतलेला नारळाचा चव घालायचा, त्याचबरोबर यामध्येही दूध पावडर घालायची आहे.
तुम्ही दूध दूध पावडरऐवजी मलाईसुद्धा वापरू शकता या अशाच पद्धतीने. आता याला मिक्स करायचं आणि याला मंद ते मध्यम आचेवर चांगला दाटसरपणा येईपर्यंत परतत राहायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला एकूण किती वेळ लागला. आता इथं मी ओला नारळाचा चव वापरला आहे. तुम्हाला जर सुक्या नारळाचा चव म्हणजे बाजारात मिळतो तो डेसिकेटेड कोकोनट वापरायचा असेल तरी पण चालेल. फक्त काय सेम अशीच पद्धत आहे, फक्त तो भाजून घेत असताना अगदी एक ते दोन मिनटं भाजावा लागतो, फार वेळ लागत नाही. तर आता याला आपण दाटसरपणा येईपर्यंत परतून घेऊ. तर सुरुवातीचे चार ते पाच मिनिटं मी याला असा गॅस मोठा ठेवूनच सतत परतत राहिली आहे. तर हे बघा, याला असा दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे, पण हे अजूनही पातळच आहे, असं एक जामसारख्या कन्सिस्टन्सीचे. आता अजून आता गॅस आपल्याला करायचा आहे मध्यम आणि याला अजून घट्ट गोळा होईपर्यंत परतून घेऊ. आता मात्र गॅस वाढवू नका, नाहीतर हे खाली करपू शकतं. तर आता बघा, हे मिश्रण अजून छान दाटसर झालेलं आहे, याचा असा गोळा होऊ लागलेला आहे. यापेक्षा जास्त परतू नका, नाहीतर मिश्रण कोरडं होऊ शकतं. आणि हे मिश्रण तयार होण्यासाठी मला एकूण सात ते आठ मिनिटं खोबरं टाकल्यावर परतावं लागलं. आणि जर तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट वापरताय तर अगदी तीन ते चार मिनिट लागतात, कारण ते ऑलरेडी कोरडं असतं. आता यामध्ये घालूयात पिस्ता आणि काजूचे काप, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, आणि वेलची पावडर. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस करूयात बंद आणि याला अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देऊ. मिश्रण गार झालं की याचे मोदक करूयात. मोदकाचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण भाजी करूयात. तर आज आपण कांदा लसूण न वापरता मटकी आणि बटाट्याची भाजी करतोय. त्यासाठी घेतली एक कप मोड आलेली मटकी, अर्धा ते पाऊण कप साल काढून बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. सोबतच आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, एक ते दोन चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा धणेपूड, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा गूळ पावडर घेतली किंवा गूळ बारीक चिरून वापरू शकता, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट, दोन ते तीन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत, पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडतीये, आता हिंग घालूयात, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घालतीये. गॅस कमी करून याला परतून घेऊ. आता यामध्ये आपल्याला घालायची मोड आलेली मटकी आणि बटाट्याच्या फोडी. इथं मी बटाटा साल काढून घेतलाय, तुम्ही स्वच्छ धुवून सालासहित फोडी केल्या तरी चालते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मटकी आणि बटाटा आपण मीठ घालून थोडेसे परतून घेतले. आता गॅस कमी करायचा आहे, याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि ताटावर पाणी ठेवून याला एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची. तर एक दोन तीन मिनटं याला वाफ दिली आहे. हे ताटावरचं पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे आणि मटकी बटाटा जो आहे ना तो मिठामध्ये असा छान वाफलला गेला की चव खरंच खूप छान येते. आता हे ताटावरचं पाणी आपण या भाजीमध्ये घालायचं आहे. ताटावरचं पाणी गरम होतं त्यामुळं आपण ते तसंच वापरलं तरीही चालतं. आता यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद, थोडीशी मिरची पावडर घालायची. मिरची पावडर नाही घातली तरी चालेल कारण आपण आधी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. सगळे पावडर मसाले घालू, धनेपूड, गोडा मसाला घातला, थोडीशी कोथिंबीर इथं मी घालते, अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. याला मिक्स करायचं. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक मंद आचेवर बटाटा आणि मटकी संपूर्ण शिजेपर्यंत किंवा थोडीशी कच्ची राही राहीपर्यंत असंच ठेवायचं, म्हणजे एक ऐंशी टक्के शिजेपर्यंत असंच ठेवून देऊ. तर एक सात ते आठ मिनिटं मी याला मंद आचेवर शिजवलं आहे. मटकी तर संपूर्ण शिजली जाते पण बटाटा आपला थोडासा कच्चा आहे, म्हणजे जवळपास ऐंशी टक्के शिजला आहे. आता यामध्ये घालूयात भाजलेल्या दाण्याचा कूट, म्हणजे छान दाटसरपणा येतो. ओला नारळाचा चव घालायचा आणि चवीपुरता गूळ किंवा गूळ पावडर घालायची. याला मिक्स करायचं आणि याला परत मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आता तुम्हाला जर इथं वाटलं की पाणी कमी पडतंय किंवा खूप घट्ट होतंय तर गरम पाणी घालू शकता. आता याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर बटाटा पूर्ण शिजेपर्यंत असंच ठेवू. तर मसाले घालून याला तीन चार मिनिटं शिजवलं. आता बघा तुम्हाला समजत असेल भाजी असा छान मिळून आलेली आहे. मग अशी जरा पाणी आणि भाजी वेगळी दिसत होती. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर चिंचेचा कोळ घालायचा असेल तर तो सुद्धा शेवटी शेवटी कोथिंबीरीसोबत घालू शकता. कोथिंबीर घातली, गॅस बंद करूयात. तर आपली ही कांदा लसणाचा वापर न करता केलेली छान दाटसर अशी मटकी बटाटा तयार झाली. आता आपण बिना कांदा लसणाचा मसाले भात करतोय, चवीला खूप छान लागतो. तर त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी भरून बासमती तुकडा तांदूळ स्वच्छ धुवून निथळायला ठेवलाय. आता भाज्यांमध्ये इथं मी बटाट्याच्या फोडी, तोंडल्याचे काप, मटार आणि गाजराचे तुकडे हे सगळं पाव पाव वाटी घेतलंय. तुम्ही भाज्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. वाटणासाठी इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, दोन ते तीन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी पाव चमचा, जिरं पाव चमचा, पाव चमचा हिंग, कढीपत्ता लागेल, पाव ते अर्धा चमचा हळद, थोडासा गोडा मसाला घेतला आहे साधारण चमचाभर, एक चमचा धणेपूड, एक चमचा गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं लिंबू घेतलं आहे. आता पहिल्यांदा आपण वाटण करू. त्यासाठी कोथिंबीर, आलं, ओलं खोबरं आणि मिरची हे पाणी न घालता वाटून घेऊ. आता पॅनमध्ये तूप घेतलं आहे. तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा करू शकता, मी पॅनमध्ये करते. तूप घेतलं आहे दोन चमचे. तूप तापलं की यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं, दालचिनी घातली आहे, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तर जिरं आणि दालचिनी थोडेसे फुलले की यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता, हिंग, याला परतून घेऊ. तर आपण जे वाटण तयार केलं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. हे वाटण कमी आचेवरच एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. वाटण परतलंय, आता यामध्ये भाज्या घालायच्यात. तोंडली, मटार, गाजराचे तुकडे आणि बटाट्याच्या फोडी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. याला मिक्स करून घेतल्यावर यामध्ये घालायची हळद, गोडा मसाला, धनेपूड घालायची. त्याचसोबत आपण जे दही घेतलंय यापैकी पाव कप दही घालते. आपल्याला पाव कपच लागणार आहे. याला मिक्स करूया. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर याला मिक्स करून घेतलंय. आता याच्यावर झाकून याला मंद आचेवर पाच ते सहा मिनिटाची वाफ देऊ. तर साधारण एक पाच ते सहा मिनिट झालेली आहे आणि हे बघा आपल्या भाज्या अगदी मस्त शिजलेल्या आहेत. यामध्ये ना आपण दही वापरलं आहे, त्यामुळं एक वेगळ्या चवीचा हा भात होतो. भाज्या आपल्या अशा संपूर्ण नाहीत शिजत, पण अशा एक पन्नास टक्के शिजल्या जातात. आता यामध्ये आपण हे धुवून निथळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. याला हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. तुम्ही जर भात कुकरमध्ये करताय तर भाज्या अशा खूप जास्त वेळ शिजवत बसण्याची गरज नाही आहे. तर तांदूळ याच्यामध्ये मिसळून घेतलाय. आता इकडे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर आपण एक मोठी वाटी भरून पाणी तांदूळ घेतला होता, त्यासाठी त्याच्यात दुप्पट पाणी घालतोय. याला आता मिक्स करूयात. आता यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा आहे, साधारण एक अर्धा चमचा घालते किंवा तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडासा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस नाही घातला तरी चालेल किंवा तुम्हाला जर सुरुवातीला आपण जे दही घातलं ते नाही घातलं तरी चालेल, त्याऐवजी शेवटी लिंबाचा रस थोडासा जास्त घालायचा. आता याला मस्त खळखळून उकळी आणू. आता या भाताच्या पाण्याला बघा मस्त खळखळून उकळी आली आणि रंग किती छान आलाय बघा भाताला, असा हा छान पिवळसर रंग आहे. गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकून याला एक सहा ते सात मिनिटं किंवा तांदूळ पूर्ण शिजून पाणी आटेपर्यंत असंच ठेवायचं. तुम्ही कुकरमध्ये करताय तर इथून पुढे याला दोन शिट्ट्या करा किंवा तुम्हाला जेवढा भात शिजायला लागतात तेवढ्या शिट्ट्या करा. तर एक सात ते आठ मिनिटं मंद आचेवर शिजवल्यानंतर आपला मसाला भात तयार झालेला आहे. हा मी सुवासिक बासमती तुकडा तांदूळ वापरला होता, त्यामुळे असा काही खूप मोकळा मोकळा झाला नाही, पण तरीसुद्धा आपला मस्त सुगंधी मसाला भात तयार झाला आहे. गॅस बंद करूयात. तर आपला भात तयार झाला आहे. आता आपण भरली भेंडी करतोय. इथं मी पाव किलो भेंडी घेतली. भेंडी कोवळी बघून घ्यायची, स्वच्छ धुवायची, कोरड्या कपड्याने चांगली पुसून कोरडी करायची, त्याची दोन्ही टोकं कापून काढायची. छोटी भेंडी असेल तर अख्खी वापरा किंवा जर मोठी असेल तर असे दोन इंचाचे तुकडे करायचे आणि मग असे मध्ये चीर देऊन त्याला मसाला भरता येईल अशी जागा करायची. बऱ्याचदा काय म्हणतात की मसाला भरताना भेंडी तुटते, तर तुम्ही अगदी शेवटपर्यंत कापायचं. बरेच जण फक्त मध्ये चीर देतात, तसं नाही, शेवटपर्यंत कापलं की हे बघा अशी व्यवस्थित उघडली जाते आणि मसाला भरता येतो. तर भेंड्या कापून घेतल्यात. आता मसाल्यासाठी इथं मी घेतलाय अर्धा कप भाजलेला दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, एक चमचा धणेपूड, एक चमचा गरम मसाला, थोडीशी म्हणजे पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा मिरची पावडर. आता या ताटामध्येच मी हे सगळे जिन्नस काढून घेते. दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, मिरची पावडर, मसाला. तुम्ही गोडा मसाला वापरताय किंवा तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा आहे तर तो इथं वापरू शकता. धणेपूड घालायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचं आहे. तर या मसाल्यामध्येच मी थोडंसं तेल घालते आहे, म्हणजे मग काय होतं की मसाल्याला चांगलं बाइंडिंग येतं. याला मिक्स करू. तर सगळे जिन्नस मिक्स केले. आता या भेंडीमध्ये भरून घ्यायचे. भेंडी उघडायची आणि हे बघा असं दाबून मसाला भरायचा आणि परत भेंडी व्यवस्थित दाबून टाकायची. इथं मी तेल वापरले मसाला करताना, तुम्ही थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला तरी चालेल. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला भेंडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. खूप अगदीच कोवळी पण भेंडी आणू नका, नाहीतर मग काय होतं ना की ती नीट कापता येत नाही आणि मसाला भरायला जागाच राहत नाही. तर अशा प्रकारे आपण या सगळ्या भेंड्या भरून घेऊया. तर सगळ्या भेंड्या आपण भरून घेतलेल्या आहेत. आता याची फोडणी करू. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. साधारण एक तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे. या भेंडीला तेल थोडं जास्त लागतं, म्हणजे मग ती व्यवस्थित परतली जाते आणि चिकटून बसत नाही. आता मी काय केलं आहे, नॉनस्टिक कढई नाही आहे, साधी स्टेनलेस स्टीलची कढई आहे, त्यामुळे हे तेल या कढईला असं सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे भेंडी चिकटत नाही. तेल लावून झालं की यामध्ये या भरलेल्या भेंड्या घालायच्या. मसाला मी परत घालते. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि ही भेंडी आपल्याला एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायची. तर भेंडी तेलामध्ये दोन तीन मिनिटं परतल्यानंतर यामध्ये हा उरलेला मसाला घालायचा, त्याला मिक्स करायचं आहे. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि न झाकता ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची. साधारण एक सात ते आठ मिनिट लागतील, पण लक्षात घ्या गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि मग भेंडी शिजवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं नाही. जर तुम्ही झाकण ठेवलं ना तर भेंडी अशी खूप जास्त गिळगिळीत होणार. तर इकडे मी भेंडीला मध्ये मध्ये परतून घेते. भेंडी परतता परतता आपण ओल्या दाण्याची चटणी करतोय. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, थोडीशी वेगळी चटणी आहे. अर्धी वाटी शेंगदाणे तासभर आधी पाण्यात भिजत ठेवले होते. हे भिजवलेले शेंगदाणे, दोन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव, एक हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर लागेल आणि आपल्याला एक चमचा गूळ किंवा साखर घ्यायची आहे. आता फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता. तर पहिल्यांदा आपण हे भिजवलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढायचे. पाणी निथळून घ्यायचं व्यवस्थित याच्यातलं. ओला नारळ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे, गूळ किंवा साखर घालायची आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून याला जाडसर वाटून घेऊ. तर हे बघा, आपण याला वाटून घेतलं आहे. आता याची फोडणी करायची आहे. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की गॅस कमी करून घालायचं आहे जिरं, हिंग. गॅस बंद केला आहे, कढीपत्ता घालायचा. आपली ही फोडणी तयार झाली आहे. आता या चटणीवर घालायची. कच्चे शेंगदाणे आहेत त्यामुळं आपण ही फोडणी अगदी गरम गरम घालतोय, म्हणजे शेंगदाणे असे चांगले खमंग लागतात. याला मिक्स करून घेतलं. आपली ही ओल्या दाण्यांची चटणी तयार झाली. दुसरीकडे भेंडी बघा, एक सात आठ मिनिट चांगली परतली गेली आहे. मसाला पण त्याच्यातला चांगला शिजला आहे, भेंडीसुद्धा शिजलेली आहे. गॅस बंद करूयात. आपली ही मस्त मसाला भरली भेंडी तयार झाली. आता एवढा सगळा स्वयंपाक होईपर्यंत आपलं हे मोदकाचं सारण बघा पूर्ण गार झालेलं आहे आणि याला बाइंडिंग बघा किती छान आलं आहे. आता मी मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. असं छान तूप लावायचं सगळीकडे आणि मग याचे मोदक करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर याचे छोटे छोटे लाडू करू शकता, पण आता गणेश जयंती आहे म्हणून आपण मोदक करतोय. आणि तुम्हाला जर वाटलं की एवढं गार होऊन पण हे मिश्रण असं बांधून आलेलं नाही आहे, पातळ आहे, त्याचा आकार धरत नाही, तर सरळ याला थोडा वेळ कढईमध्ये टाकून परत गरम करून घ्या आणि गार झालं की मग मोदक काढा. तर हे बघा, अगदी सहज आपला हा मोदक तयार झालेला आहे. उरलेले सगळे मोदक असेच करून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं गणेश जयंती विशेष लाडक्या बाप्पासाठी हे मोदक केले, त्याच्यासोबत मटकी आणि बटाट्याची भाजी केलेली आहे, भरली मसाला भेंडी केली आहे, कुठेसुद्धा आपण कांदा लसूण वापरलेला नाही आहे. त्याचसोबत दही घालून केलेला असा तोंडली भात केला किंवा मसाले भात केला, रंगसुद्धा अगदी सुंदर आला आहे भाताला. सोबतच इथे आता नैवेद्य आहे म्हणून मी साधा वरण भात केला, चपातीसुद्धा आधीच केलेली आहे आणि त्याच्यासोबत आहेत बाप्पाच्या आवडीचे संत्र्याचे मोदक. संत्र्याचा सीझन आहे म्हणून केले, तुम्ही इतर वेळीसुद्धा करू शकता, लाडू करू शकता किंवा थोडंसं अजून परतून बर्फी करू शकता. तर ही थाळीची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.